चला तर नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर चला डायरेक्ट वळूया आपल्या न्यूजकडे. लाडक्या बहिणीच्या खात्यात या दिवशी पंधराशे रुपये पडणार. तर असा प्रश्न आहे लाडक्या बहिणींना, महिलांना की आपल्याला जे पंधराशे रुपये मिळणार आहे तर ते कधी आपल्या खात्यावर पडणार आहे. ज्या की पात्र महिला आहेत अशांना हा प्रश्न पडलेला आहे. तर या न्यूजमध्ये आपल्याला या प्रश्नाचे संपूर्ण डिटेल मिळणार आहे. तर एंडपर्यंत व्हिडिओमध्ये बनवून राहा. चला तर पाहूया. लाडक्या बहिणीच्या खात्यात त्या दिवशी पडणार पंधराशे रुपये. लाडकी बहीण योजना अपडेट. तर बघा कधी पडणार आहे. तर महाराष्ट्र राज्यातील महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेवरून आता नवा वाद निर्माण झाला आहे. राज्याच्या अर्थमंत्री अजित पवार यांनी अलीकडे जालन्यात केलेल्या वक्तव्यामुळे या योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. तर बघा, विशेषतः आयकर भरणाऱ्या महिलांनीही या योजनेचा लाभ घेत असल्याचे समोर आल्यानंतर अर्थमंत्री श्रीमंत बहिणींना स्वेच्छेने योजनेचा लाभ सोडण्याचे आवाहन केले आहे. तर बघा, ज्या काही ज्याच्या काही मोठ जास्त उत्पन्न आहे, ज्याच्याकडे बंगला आहे, ज्याच्याकडे खूप जास्त शेत आहे, म्हणजे पंधरा वीस तीस एकर शेत आहे, असे बंगला आहे, चार चाकी गाडी आहे, तर अशा बहिणींना मुख्यमंत्री साहेबांनी या योजनेचा लाभ सोडण्याचे आवाहन केले आहे. सध्या या योजनेचे एकूण दोन कोटी चौतीस लाख लाभार्थी आहेत. योजनेचा सहावा हप्ता चोवीस डिसेंबरपासून लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला असून सातव्या हप्ता सव्वीस जानेवारीपासून वितरण केला जाणार आहे. म्हणजे सव्वीस जानेवारीपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हा हप्ता मिळणार आहे. सव्वीस जानेवारी म्हणजे किती की अजून एक दोन दिवस, एक दोन तीन दिवसाच्या आतमध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये हे मिळून जाणार आहेत. ही गोष्ट त्यांनी लक्षात घ्यावी. असून सातवा हप्ता सव्वीस जानेवारीपासून वितरण केला जाणार आहे. मात्र आता या योजनेच्या अंमलबजावणीत काही महत्त्वपूर्ण बदल अपेक्षित आहे. तर या योजनेमध्ये काही त्यांनी बदल केले आहे. तर कोणते बदल केले आहे ते आपण पाहूया. या योजनेच्या मूळ उद्दिष्टांकडे नजर टाकल्यास महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला आर्थिक सहाय्य करणे प्रमुख हेतू होता. मात्र आता असे दिसून येत आहे की अनेक आर्थिकदृष्ट्या सक्षम महिला या योजनेचा लाभ घेत आहे. ही बाब योजनेच्या मूळ उद्देशाला छेद देणारी आहे. तर बघा, अशी पडताळणीनंतर अशी बाब समोर आलेली आहे की ज्या महिला श्रीमंत आहेत अशा महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेत आहे, तर त्या योजनांना त्या महिलांना या योजनेचा लाभ देखील हे मिळणार नाही. तर बघा, कोणत्या महिलांना या योजनेचा, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, जे की पहिले त्यांना मिळत होता पण आता मिळणार नाही. तर बघा, वार्षिक उत्पन्न ज्यांचे अडीच लाखापेक्षा अधिक नसावे. म्हणजे बघा, ज्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त म्हणजे की तीन लाख, चार लाख, पाच लाख कुठपर्यंत बी असू द्या, अशा महिलांना या योजनेची पंधराशे रुपये हप्ता हे मिळणार नाही. कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरदारी कर्मचारी नसावा. म्हणजे कुटुंबामधील कोणता बी मुलगा, पत्नी, बहीण, आजी कोणी बी असे हे सरकारी नोकरीवर असतील तर त्या देखील घरामधील लाडक्या बहिणींना म्हणजे की महिलांना हे पंधराशे रुपयाचा हप्ता मिळणार नाही. कुटुंबातील कोणताही सदस्य आयकरदाता नसावा. ट्रॅक्टर वगळता इतर चारचाकी वाहनं कुटुंबाकडे नसा. इकडे बघा, जर ट्रॅक्टर असेल, समजा तुमच्या घरी चारचाकी ट्रॅक्टर असेल तर काही हरकत नाही, पण समजा एखादी कार असेल, ट्रक असेल, असे कोणतेही जे की मोठ्या मोठाले वाहनं आहेत, असे छोटी कार, तर अशांना हे हप्ता मिळणार नाही. राज्य सरकारसमोर या योजनेची निधीची उपलब्धता ही एक मोठी आव्हान ठरत आहे. तर बघा, राज्य सरकारला सुद्धा हे आव्हान आहे की जेवढे मोठे पैसे आपण आणायचे कुठून लाडक्या बहिणीसाठी, तर त्यांची तिजोरी ही कमी कमी होत चाललेली आहे सरकारची. तर हे एक सरकारला आव्हान ठरले आहे. सध्याचे पंधराशे रुपयेऐवजी एकवीसशे रुपये देण्याच्या घोषणा करण्यात आली असली तरी राज्याच्या तिजोरीवर याचा मोठा आर्थिक भार पडणार आहे. तर बघा, जे की वचन दिलेलं होतं सरकारने की आम्ही एकवीसशे रुपये देऊ तुम्हाला निवडणुकीनंतर, तर बघा हे तुम्हाला एकवीसशे रुपये सध्या तर काय मिळू शकत नाही. बघा, राज्याच्या तिजोरीवर खूप भार पडू लागलेला आहे, इतका मोठा निधी आणायचा कुठून असाच प्रश्न सरकारला आहे. तर बघा, तुम्हाला फक्त पंधराशे रुपये एवढेच मिळणार आहे. विशेषतः राज्याची आर्थिक स्थिती विचारात घेता या वाढीव रकमेची तरतूद करणे करण्यासाठी आव्हानात्मक ठरणार आहे. पुनर्पडताळणीची आवश्यकता. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की अर्जांची फेरतपासणी करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेल्या व्यक्तींना याबाबत कळविले जाईल. यातून स्पष्ट होते की सरकार आता योजनेच्या लाभार्थी यादी पुन्हा तपासणार आहे. ज्यांनी अयोग्य मार्गाने योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्याकडून रक्कम वसुली केली जाण्याची शक्यता आहे. म्हणजे की बघा, ज्या महिलांनी ज्या महिला श्रीमंत आहेत, ज्यांच्या घरी नीट लक्ष द्या, ज्यांच्या घरी ट्रॅक्टर सोडून इतर चारचाकी गाडी काही बी असो, ट्रक असो, छोटीशी कार असो, अशा अशा महिलांचे पैसे वसुलीत करण्यात येणार आहे. त्यांनी जे हप्ते आतापर्यंत उचललेले आहे पंधराशे पंधराशे रुपये करून असेच त्यांना सहा हजार जरी मिळाले असेल तर हे पुन्हा सरकार वापस घेणार आहे त्यांच्याकडून. ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. राजकीय परिणाम. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही परिस्थिती अधिक गुंतागुंतीची झाली आहे. सरकारला एका बाजूला योजनेची आर्थिक शिस्त राखायची आहे, तर दुसऱ्या बाजूला लाभार्थी महिलांना नाराज करायचे नाही. त्यामुळे सरकारने थेट कारवाईऐवजी स्वइच्छेने लाभ सोडण्याचे आवाहन केले आहे. तर बघा, सरकार या लाडक्या बहिणी खूप श्रीमंत आहेत, ज्यांच्याकडं लक्षात घ्या की चारचाकी गाडी आहे, बंगला आहे, मतलब हे बंगला, चारचाकी गाडी, चारचाकी गाडी जरी असेल, खरं छोटं जरी असेल तर त्यांना देखील हा लाभ सोडण्या सोडण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांच्या इच्छेने त्यांनी अर्ज परत घ्यावा, हप्ता उचलावा नाही असं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहे की त्यांना मुख्यमंत्री साहेबाला लाडक्या बहिणीला नाराज करायचे नाही, त्यामुळं त्यांनी त्यांच्या स्वइच्छेने हे अर्ज पुन्हा माघार घ्यावेत घेण्यात यावे. भविष्यातील मार्ग. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी काही महत्त्वपूर्ण पावले उचलणे आवश्यक आहे. पात्रता निकषांची काटेकोर अंमलबजावणी, लाभार्थींची नियमित पडताळणी, डिजिटल प्लॅटफॉर्म पारदर्शक व्यवस्थापन, तक्रार नियंत्रणाद्वारे. तर बघा, याची अशी दाट तपासणी केली जाणार आहे की कोणाचे उत्पन्न कमी जास्त सर्व काय आहे हे महिला खूप खूप महिला या कट होणार आहे या योजनेतून. खूप म्हणजे जवळपास चाळीस ते तीस टक्के महिला या योजनेतून कट होणार आहे, ज्या की अपात्र ठरणार आहेत. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. मात्र तिचे यश हे योग्य लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचवण्यावर अवलंबून आहे. म्हणजे जे की खरंच गरीब कुटुंब आहे, ज्यांच्याकडं खाण्यापुरते समजा असे पैशाची ज्यांना खूप गरज आहे, अशांनाच या योजनेचा लाभ मि मिळाला पाहिजे. सध्याच्या परिस्थितीत योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करणे आवश्यक आहे. यासाठी सरकार, प्रशासन आणि लाभार्थी यांच्यात समन्वय असणे गरजेचे आहे. यामुळे उद्देश साध्य करण्यासाठी आणि तिची दीर्घकालीन टिकाऊ क्षमता सुनिश्चित करण्याची आवश्यक आहे. म्हणजे ही जी योजना आहे ही योजना संपणार तर नाही, पण लक्षात घ्या की या योजनेमधून खूप महिला अपात्र ठरणार आहेत.
आता ज्यांना ज्यांना ज्या ज्या लाडक्या बहिणींना हप्ता येणार नाही त्यांनी समजून जायचं की आपण अपात्र ठरलेलो आहोत. तर सरकारने घेतलेला हा निर्णय जरी काही काहींना कठोर वाटत असला तरी, म्हणजे बघा की ज्या श्रीमंत बहिणी आहेत, ज्या महिला श्रीमंत आहे, ज्यांच्याकडे लक्षात घ्या चारचाकी गाडी आहे, अशा महिलांना हा निर्णय कठोर जरी वाटत असला तरी या योजनेचे उद्देश बघा काय म्हणालेले आहे. या योजनेचा उद्देश दीर्घकालीन यशासाठी तो आवश्यक आहे. खऱ्या गरजू गरजूंपर्यंत मदत पोहोचणे हेच या योजनेचे मूळ उद्दिष्ट आहे. म्हणजे ही जी योजना आहे ज्या की गरीब गरीब कुटुंब आहे अशांना त्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळण्यासाठी ही योजना तयार केलेली आहे असं सरकारचं मत आहे. तर हे जे निर अटी आहेत या श्रीमंत बहिणींना कठोर जरी वाटत असल्या तरी हा ही योजना बघा काय म्हणले त्यासाठी अशा प्रकारच्या आवश्यक संबंधित घटकांसाठी सहकार्य करणे अपेक्षित आहे. म्हणजे की यामध्ये असं सांगितलेलं आहे की ही योजना दीर्घकाळ टिकण्यासाठी गरजू गरजू बहिणींना पैसे मिळण्यासाठी हे ज्या अटी आहेत ह्या अटी ठेवण्यात येणार आहेत.